मामा काय विचार विचारतो ना. बोल. पिंपळवंडी गावच्या सरपंच आपल्या सोबत आहे. सरपंच ताई, काय मनामध्ये भावना आहे? दहा हजारच्या पुढे आता शरददादांचा लीड जाऊन पोहोचलेला आहे.
दहा हजाराच्या पुढे अभिभाऊ, आज शेवटची जरी फेरी झाली ना तरी दादांचा लीड हे कोणीच तोडू शकत नाहीये. हे सर्वसामान्य जनतेचा विजय झालाय, जुन्नरचा विकासाचा विजय झालेला आहे. आणि हा विकासाचा विजय होत असताना आज ही माझी सर्वसामान्य जनता मोठा उत्सव आज इथे साजरा करत आहे. फक्त आता फक्त दादांची वाट बघत आहोत की मोठ्या प्रमाणे आज दादांचा जल्लोष इथे सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये इथे आज होणार आहे. आज एक फार मोठा इतिहास घडलेला आहे.
टीका टिप्पणी झाली.
अपक्ष अपक्ष उमेदवार म्हणून निवडून येणं एवढं इतक्या सोपं नाहीये, परंतु हा हा इतिहासामध्ये एक नाव नावाची नोंदणी केली जाणार आहे. अपक्ष उमेदवार शरद दादा भीमाजी सोनवणे, किल्ले शिवनेरीचे शिलेदार आमदार म्हणून आज दादांची संबोधलं जाणार आहे. याचा आम्हाला सर्वसामान्य जनतेला प्रचंड अभिमान आहे आणि स्वाभिमान आहे आणि माझ्या पिंपळवंडी गावाला तर आहेच आहे.
निश्चितपणे आपल्यासोबत जुन्नरच्या माजी नगराध्यक्ष अलकाताई फुलपगार आहेत. ताई, खरं तर मोठ्या प्रमाणावर टीका टिप्पणी झाली, राजकारणाचा स्तर घसरला, मात्र तरी देखील शरद सोनवणे आज मोठ्या मतांनी आघाडीवर आहेत. कसं पाहताय सगळ्या राजकारणाकडे?
खरं तर हे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, सामान्य लोकांनी ही निवडणूक हातात घेतली होती आणि जुन्नरच्या तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने जुन्नरचा विकास झाला पाहिजे हे सर्वसामान्य लोकांना वाटत होतं आणि म्हणून आज दादांचा विजय झाला. आणि सर्वसामान्य जनता, गरीब जनता दादांच्या पाठीशी होती. धनदांडगे जरा दिले फेकून लोकांनी, पण दादा आले, फार आनंद.
निश्चितपणे खरं तर आपण पाहतोय की प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक वेगळा आनंद या निमित्ताने आपल्याला खरं तर पाहायला मिळतोय. प्रत्येकच जण आनंद व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतोय.
भाऊ, काय सांगाल, शरददादांचा विजय निश्चित होतोय, आघाडीवर आहे, कशी भावना आहे मनामध्ये?
शरददादा सोनवणे यांनी जे जनतेमध्ये जाऊन काम केलं, सर्वसामान्यांच्या मदतीला जाऊन जाणं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातील सर्वात उंच पुतळा, हे जे काही निवडणुकीतील महत्त्वाचे मुद्दे होते, शरददादांचे जे कामं होती त्याचा जनतेने भरभरून असं मतदान शरददादांना केलं आहे. ज्यावेळेस मी उमेदवारी अर्ज भरला, उमेदवारी अर्ज भरल्यानंतर माननीय जरांगे पाटील यांनी सांगितल्यानंतर उमेदवारी अर्ज मागे घेतला. मला अनेकांनी विचारलं आपला पाठिंबा कुणाला, त्यानंतर मी ज्यावेळेस जनतेला विचारलं की आपण पाठिंबा कुणाला दिला पाहिजे, त्यावेळेस जनतेमधून शरददादांना उत्स्फूर्त असा पाठिंबा आणि जनतेमधून प्रतिसाद अतिशय चांगला होता. त्यामुळे निश्चितपणाने शरददादांचा विजय हा हा जर सर्वसामान्यांमध्ये जाऊन जर काम केलं, सर्वसामान्यांच्या मदतीला आपण उभं राहिलं, जनतेत गेलो तर निश्चितपणे जनता त्याच्या पारड्यामध्ये मतदान टाकते. हाच विजय हा अधोरेखित करतोय, म्हणून शरददादांचा विजय निश्चितपणे या ठिकाणी झालाय असं आपण म्हणू शकतो.
एक मिनिट थांबा.
थांब एक दोन मिनिटं जरा पूजा.
काय नेमकं मनामध्ये आता भावना आहे?
मनामध्ये अति अतिशय उत्साहाचं वातावरण आता सगळ्या जनतेमध्ये आहे आणि शरद दादा हे चांगल्या मताने निवडून येणार आहेत.
काय वाटतं दादा, आता पुन्हा एकदा आमदार होताना तुम्हाला पाहायला मिळेल?
आता तुम्हाला जुन्नर तालुक्याचा जुन्नर तालुका हा बारामतीच्या पुढे गेल्याशिवाय राहणार नाही, कारण शरद दादाचं काम हे खूप खूप असं आहे आणि आता पर्यटन पर्यटन सुद्धा तालुका आपला सुरुवात होणार. ओके, चला.
निश्चितपणे प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती असणारा एक वेगळा आनंद या निमित्ताने आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतोय. अनेक महिला भगिनी या ठिकाणी खाली.
किती शक्ती आणि किती विलढवा युक्ती, तुम्ही कराल किती हल्ला, लई मजबूत दादाचा किल्ला.